शेतकऱ्यांसाठी सोलर विजेची जोडणी केली जात आहे. त्याचा शेतकऱ्यांना नक्की फायदा होईल. वीज बिल तर माफ केले आहे, आता शेतकरी सन्मान निधीतही पंधरा हजार रुपयांपर्यंत वाढ केली जात आहे. ही माहिती ग्रामीण भागातील शेतकऱ्यांपर्यंत बूथ प्रमुखांनी पोहोचवावी असे आवाहन भाजपा प्रदेश उपाध्यक्ष सुरेश हाळवणकर यांनी केले. इचलकरंजी विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार राहुल आवाडे यांच्या प्रचारार्थ कोरोची येथील बूथ प्रमुखांचा मेळावा दुर्वांकूर हॉल येथे संपन्न झाला. त्यावेळी मार्गदर्शन करताना सुरेश हाळवणकर बोलत होते. सुरेश हाळवणकर म्हणाले, शेतकऱ्यांसाठी आळते येथे सोलर युनिट उभारण्यात येणार आहे. घरातील वीज बिलांमुळे आर्थिक बजेट कोलमडू नये यासाठी सोलर युनिट बसवण्यासाठी केंद्र सरकार अठ्ठ्याहत्तर हजार रुपये देणार असून उर्वरित रक्कम राज्य सरकार देणार आहे. त्यामुळे विजेचे बिल एका पैशाचेही येणार नाही. महाविकास आघाडी महिलांना तीन हजार रुपये देण्याचे आश्वासन देत आहे. त्यासाठी तीन लाख कोटी रुपये लागतील. राज्याचे बजेट सहा लाख कोटी रुपये आहे. मग इतके पैसे ते कोठून आणणार आहेत? या घोषणा पोकळ असून महायुती एकवीसशे रुपये देणार आहे ही आश्वासक गोष्ट असून महिलांना कार्यकर्त्यांनी पटवून द्यावे. सरपंच संतोष भोरे म्हणाले, राज्य सरकारने राबवलेल्या विविध योजनांची आठवण करून देण्यात येत असून नागरिकांचा उत्तम प्रतिसाद मिळत आहे. यावेळी सनी ओऊळकर, गीता कोरी आदींची भाषणे झाली. बैठकीत सूरज बेडगे, पूनम भोसले, सचिन पवळे, संगीता कांबळे, अभिनंदन पाटील, चंद्रकांत पाटील, बबन आवळे आदी उपस्थित होते.